जीवाला इसवा ह्यात दुखीन संसारात, ह्यात दुखीन संसारात हित अमृताची गोडी, हित अमृताची गोडी न हाय तुझ्या न भजनात, हित अमृताची गोडी न हाय न तुझ्या भजनात. कीर्तन भजन बाई मीत ऐकन, बाई मीत ऐकन, हेत हारीच काय नाम, हेत हारीच काय नाम नित्य नियमान घेईन, हेत हारीच ग नाम नित्य नियमान घेईन. भजन कीर्तनाची बाई मल काय आवड, सांगीन पाठीच्या बाईला काढ थोडी काय सवड, सांगन पाठीच्या बाईला काढ थोडी काय सवड. भजन कीर्तन तुम्ही काय नाही का बाई, तुम्ही काय नाही का बाई, येत तुमच्या संकटात, येत तुमच्या संकटात पांडुरंगन धावून येई, येत तुमच्या संकटात पांडुरंगन धावून येई. ग बाई तुला लावीन दारात, तुला लावीन दारात अशी भरली घागर, अशी भरली घागर बाई माझ्या काय दारात, अशी भरली घागर बाई माझ्या काय दारात. तुळश ग बाई तुझे उलू उलू पान, तुझे उलू उलू पान तोडले ते गोविंदान, तुझे उलू उलू पान तोडले ग गोविंदान. तुळश ग बाई वारियाने हालू नको, वारियाने हालू नको बाई तुझ्या काय मंजुळा, बाई तुझ्या ग मंजुळा पायंदळीन गाळू नको, बाई तुझ्या ग मंजुळा पायंदळीन गाळू नको. तुळश ग बाई तुला नाही न कान केस, तुला नाही न कान केस येत म्हणी काय येत, येत काय म्हणी न बरं काय मंजुळाचे गोस, तुला नाही न कान केस न बरं काय मंजुळा.